म्हणायचं भरपूर झालं आता. पुढे काय करायचं आहे हे थोडीशी दिशा काय करता येईल.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने
हा.
अध्यक्षाकडून तर ऐकलो पण.
घेतलेला हा एक ऋणनिर्देश सोहळा आहे. खरं म्हणजे मला काय बोलायचं, मी काही साहित्यिक नाही आणि मी काही वक्ताही नाही, मी शेतकरी माणूस आहे बरं का.
महाराजाला काय कमी राहते.
पण जे भा भावलं ते सांगतो, आलं का लक्षात? कारण दोन महान विभूती इथं माझ्यासमोर आहे, लक्षात घ्या. भिकाने सरांना मी खूप दिवसापासून ओळखतो दोडके साहेबांच्या माध्यमातून. कॉलेजवरती बऱ्याच वेळेस मी गेलो आहे, कारण त्यांचं सामाजिक जे काम आहे ते कोणत्या शब्दात व्यक्त करावं हे मला कळत नाही. आता दुसरी ही व्यक्ती ज्यांना तुम्ही जाणता, कारण कसं आहे, माणूस कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे रामभाऊ आहे. आलं का लक्षात? कारण माणसं खूप आहेत जगामध्ये, पण मला माणूस शोधावा लागतो असं कुणीतरी म्हणलेलं आहे. तशापैकीच हा एक माणूस आहे. आणि म्हणून या निमित्तानं वाढदिवस त्यांचा मला इथं समजलं बरं का, आणि देवणीकरांनी आणले माझ्या वतीनं तुमचा सत्कार करण्यासाठी. आलं का लक्षात? खरं म्हणजे मी रामभाऊंना ऐकवलो त्या कार्यक्रमामध्ये. कसं आहे, वक्ता कसा असावा याचे एक उत्तम उदाहरण, वक्ता दशसहस्त्रेसु असं शास्त्रामध्ये म्हणलेलं आहे. बाकी सगळे मिळतात, पण समयोचित काय बोलावं, कसं बोलावं. अहो, तो कार्यक्रम मी ऐकत होतो, मी फकीरा कादंबरी पुन्हा वाचतोय की काय असा मला भास होत होता.
हम्म. त्यातले प्रसंग, व्यक्तिरेखा त्यातल्या.
काय सुंदर बोलला बरं का आपण. हा, व्यक्तिरेखा नावानिशी प्रसंगानिशी. मी इथून घेऊन गेलो होतो फकीरा कादंबरी, गुरुजीपासून घेऊन गेलो वाचण्यासाठी बरं का.
पात्र उभं राहिली.
हा, आणि ती माझ्या डोळ्यासमोर स्थळ प्रत्यक्षात उभं टाकलं.
डोळ्यासमोर.
ही अशी निर्मिती करण्यासाठी काय लागतं? चिंतन लागतं, व्यासंग लागतो, अभ्यास लागतो.
व्यसन व्यसन.
आणि अशा प्रकारचं चिंतन, व्यासंग, अभ्यास या माणसामध्ये आहे. म्हणून या माणसाचं केलं तेवढं कौतुक कमी आहे. मी एकच या ठिकाणी व्यक्त करतो, जीवेत शरदः शतम. अशी माणसं खूप दीर्घायुष्य जगली पाहिजे, ज्याच्यामुळे समाजाचं काहीतरी कल्याण होत असतं बरं का. आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं मी शुभेच्छाही देतो आणि भाऊंना या ठिकाणी आणखीन सांगतो की भाऊ, तुमचं आरोग्य उत्तम राहावं, तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, ही सदल वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी रुक्मिणी प्राण संजीवन परमात्मा पांडुरंगरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपतो. गोरे सर, आपला राहून गेलं बरं का, कारण तुम्ही सुद्धा याच्यामध्ये आहात, कारण एकाच व्यक्तीचं म्हणलं दोघंही आहात बरं का या ठिकाणी. एक काय म्हणले रामभाऊ आणि एक पांडुरंग का विठ्ठल, वा दोन्ही आहेत बरं का.
विठ्ठल विठ्ठल. हा हा.
आणि त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी, कारण आता चर्चा करत असताना दोन शब्द बोल बोललो यांच्याविषयी मी, कारण साहित्याचा खूप मोठा व्यासंग आहे, अभ्यास आहे. मी त्यांना एक गोष्ट विचारली, म्हणजे मराठी भाषा एवढी चांगली असताना तुम्ही इंग्रजीचे प्राध्यापक आहात आणि मराठी भाषा म्हणजे ती म्हणजे माझी मा मातृभाषा आहे. मी त्यांना एक विचारलं, मग मराठीचा हा हा का विकास का झाला नाही भाषेचा?
मुळात मोठी सांगितलं की कुठल्याही राज्याश्रयाचा माध्यम लागत असतं आणि तो राज्याश्रय आपल्या मराठी भाषेला न मिळाल्यामुळं आपली मराठी भाषा मागे राहील. मी एकच सांगितलं त्यांना, माझा मराठीचा बोल कौतुकी असे म्हणणारे ज्ञानोबा आहे, किंवा ज्या ज्ञानेश्वरीमध्ये छप्पन भाषेचा गौरव केला, लक्षात असू द्या, एका ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी छप्पन भाषेंचा गौरव बाराव्या शतकात केलेला आहे. याच्यावरून कल्पना करा की आपली भाषा किती समृद्ध असली पाहिजे. पण ती मागं का पडली? त्याचं एकमेव कारण असं असतं की आपण तिला उभारी देत नसतो. राज्याश्रय नाही आहे, काही अनेक कारण असतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे आपण कमी पडलो. तर ही मराठी भाषा आता या मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून समृद्ध व्हावी आणि त्याला पुन्हा आपलं ऐश्वर प्राप्त व्हावं हीही भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.